तुळजाभवानी देवीच्या गर्भगृह विस्तारात तांत्रिक अडचणी, गर्भगृह विस्ताराबाबतचा निर्णय पुरातत्व विभाग घेणार, जिल्हाधिकारी सचिन ओंसे यांची माहिती. परदेशातून शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी भाविकांना पाचशे ते चार हजार रुपये देऊन आर्थिक लूट केल्याची घटना, पोलिसांकडून दुकानदारावर गुन्हा दाखल करत दोघांना घेतलं ताब्यात. वाशिमच्या शिरपूर जैन मंदिरात भगवान पार्श्वनाथ यांच्या मंदिराला जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी घेतली भेट, पुरातत्व मंदिर वास्तूची पाहणी केली. मालवणमधील शिवरायांचा पुतळा उभारणीचं काम पंधरा एप्रिलपर्यंत पूर्ण होणार. शिवजयंतीच्या दिवशी पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत पुतळ्याच्या पायाभरणीला सुरुवात होणार. नाशिकमध्ये शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं छत्रपती सेनेकडून पाया भरण्यात आला. निष्ठेची पायरी हिरोजी इंदुलकरांचे वंशज धनंजय आणि संतोष इंदुलकरांच्या हस्ते प्रतिमेचं अनावरण करण्यात आलं. मनमाडमध्ये शिवजयंतीनिमित्त गडकिल्ले बांधणी स्पर्धा, विद्यार्थी यांनी साकारल्या बत्तीस किल्ल्यांच्या प्रतिकृती. निर्बंध लादलेल्या सहकारी बँक खातेदारांना सरकार दिलासा देण्याच्या विचारात, विमा अंतर्गत संरक्षण असलेल्या रकमेची मर्यादा पाच लाखांपेक्षा जास्त करणार, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या पत्रकार परिषदेत अर्थसचिवांची माहिती. न्यू इंडिया को बँक गैरव्यवहार प्रकरणी कोविड काळात ठेवीदारांचे पैसे व्याजाने दिले, आरोपी हितेश मेहताची कबुली. या प्रकरणी व्यावसायिक धर्मेश पौल यालाही अटक. इंडिया गॉट टॅलेंट प्रकरणी महाराष्ट्र सायबर पोलिसांनी आतापर्यंत तीन जणांचे जबाब नोंदवले. रघुराम, देवेश दीक्षित आणि अन्य एकाचा जबाब. भंडाऱ्यामध्ये भूमिगत गटार योजनेच्या कामावर बालमजूर कामगार काम करीत असल्याचे व्हिडिओ व्हायरल, प्रशासन काय करतं याकडे आता सामाजिक कार्यकर्त्यांचे लक्ष.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.